नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मोरझर, वडाळी, मोहेगाव इत्यादी भागामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात हरणं आहे. परंतु या भागामध्ये सध्या माणसांना पिण्यासाठी पाणी नाही, तर जनावरांना येणार कुठून पाणी? त्यामुळे सध्या या परिसरात जे हरणं आहेत, कोल्हे वगैरे आहेत, तर या प्राण्यांना पाणी मिळत नसल्याने मोठे प्राण्यांचे हाल होत आहे. आपण हे सर्व दृश्य मोरझर वडाळी परिसरातील बघत आहोत. मोठ्या संख्येने हरणांची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये शेततळे बांधणे महत्त्वाचे झालेले आहे. वन विभागाने या बातमीची दखल घेऊन ताबडतोब वडाळी, मोरझर इत्यादी भागामध्ये टँकरने पाणी आणून शेततळे बांधावे व या हरणांसाठी लवकरात लवकर पाणी उपलब्ध करून द्यावे, ही अशी मागणी सध्या नागरिक करत आहे. परिसरातील राजापूर, ममदापूर या भागात देखील हरणांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तसेच मोर देखील या भागामध्ये आहे. वन्यजीवांसाठी शेततळे व पाण्याची वन विभागाने ताबडतोब व्यवस्था करावी, अशी मागणी नागरिक करत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, वडाळी भालूर येथून. सध्या यावर्षी या परिसरामध्ये भीषण दुष्काळ आहे. सध्या टँकरने पाणी पुरवठा अनेक या भागातील गावांमध्ये चालू आहे. लवकरात लवकर व्यवस्था.